सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी शासकीय मदत नाकारली आहे. 10 लाखांच्या मदतीचा चेक घेऊन तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली असता सोमनाथ सूर्यवंशीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मदत घेणार नाही असं म्हणत सूर्यवंशी कुटुंबाने मदत नाकारली आहे. जोपर्यंत सोमनाथच्या मृत्यूला जबाबदार पोलिसांवर कारवाई होत नाही तोपर्यंत मदत न स्वीकारण्याचा निर्णय सूर्यवंशी कुटुंबियांनी घेतलाय.
मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला आर्थिक मदत पाठविली होते, परंतु जोपर्यंत माझा न्याय होत नाही, घेत नाहीत, त्यांनी न्याय देत नाहीत, तोपर्यंत मी आर्थिक मदत स्वीकारित नाही. जे जे गुन्हेगारी आहेत माझ्या मुलाला मारलेले पोलीस लोक, त्यांना लवकरात लवकर पकड करावा, त्यांना शिक्षा द्यावा, त्यांना फाशीची सजा द्यावा. माझी ही सरकारला हात जोडून विनंती आणि ही माझी मागणी आहे. ती भेटला होता आंबेडकर साहेबांना. आंबेडकर साहेबांना न्याय आम्हाला मिळवून द्या म्हणून भेटला होता.
काय म्हणजे?
देऊत म्हणले, कायदेशीर होईल म्हणले, देऊत म्हणले, न्याय तर मिळवून देणारच आहात म्हणले, देणारच आहेत आम्हाला.
बरं, या महिनाभरात काय घडलं आता तुम्हाला काय तपासाविषयी काय वाटतंय?
ह्या महिनाभरात आम्हाला काय, आमच्या दखलच घेत नाहीत ना आमची, कोणी दखल घेत नाहीत, FIR फाडत नाहीत, गुन्हेगाराला लवकरात लवकर सजा देत नाहीत, त्यांना मोकळं सोडल्यात गावामध्ये कटले हिंडायला पोलिसांना. लवकरात लवकर त्यांना पकड करावा आणि जन्मठेप देऊन फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे त्यांना, ही माझी मागणी आहे.
वांद्रे पूर्व येथील भारतनगरमधील 180 बांधकामांविरोधात झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने गुरुवारी सकाळी कारवाई करण्यास सुरुवात केली. मात्र या कारवाईला स्थानिक रहिवासी आणि शिवसेनेने उद्धव ठाकरे गटाने जोरदार विरोध केलाय. शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे स्थानिक आमदार वरुण सरदेसाई आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तात्काळ कारवाईच्या ठिकाणी धाव घेऊन कारवाई रोखून धरली. या कारवाई विरोधात आंदोलन सुरू केलं. यामुळे येथे गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. झोपू प्राधिकरणाने भारतनगरमधील 180 बांधकामांवर नोटिसा बजावल्या होत्या. त्यानुसार झोपू प्राधिकरणाने या बांधकामावर हातोडा चालवण्याचा निर्णय घेतला. गुरुवारी ही कारवाई करण्यासाठी अधिकारी कर्मचारी तेथे पोहोचले.
मात्र कारवाई सुरुवात होताच स्थानिक रहिवाशांनी त्यास विरोध केला. ही कारवाई बेकायदा आहे, आम्ही येथे 40 वर्षापासून राहत आहोत असे मुद्दे उपस्थित करीत काही स्थानिक रहिवाशांना या कारवाईला विरोध केला. तसेच ही कारवाई अदानी समूहाच्या प्रकल्पासाठी केली जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. दरम्यान बांधकाम पाडण्यास संमती दिलेल्या रहिवाशांच्या घरावर जेसीबी चालवण्यात येतोय. मात्र काही रहिवाशांनी बांधकाम पाडण्यास संमती दिलेली नाही. असे असतानाही या घरांवरही कारवाई करण्यात येते. या विरोधात सरदेसाई यांनी आंदोलन सुरू केलंय.
करार करण्यासाठी तुम्ही दडपशाही
शासनाकडनं अशा प्रकारचे करार करण्यात हा.
बघू शकता ना तुम्ही, स्वतःहून डोळ्यांनी बघताय परिस्थिती मॅडम. हे काय मी राजकीय भाषण नाही करत आहे. तुम्ही बघू शकताय पोलिसांच्या किती गाड्या लागल्या, जेसीबी लागली आहे आणि मॅडम माईकवर अनाऊन्स करतायत ब्लँक करारनामे घेऊन आलेत. एसआरएचे अधिकारी, अदानीवाल्यांनी केलं मी समजू शकतो, एसआरएचे अधिकारी काय अनाऊन्स करतायत?
आता तुमची भूमिका काय? कारण जर करार जर असे जबरदस्ती केले जात असतील तर तुम्ही त्या करारांना रोखणार आहात की हे आंदोलन
नाही, करार जबरदस्ती करूच देणार नाही. करार जबरदस्ती मी करूच देणार नाही. लोकांना पाहिजे असतील तर जरूर करार करावे. मॅडमनी येऊन मला सांगितलं कोणीतरी स्वतःहून करार केलाय, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही. इकडच्या सगळे 180 लोक जरी मला येऊन म्हणाले की वरुणजी आम्हाला करार करायचे, की आम्हाला करार करायचे, आम्हाला अदानीच विकासक म्हणून आणि त्यांच्या पद्धतीने करायचं, नो प्रॉब्लेम. इकडचे लोक म्हणाले तर काही हरकत नाही, पण जोर जबरदस्तीने करू देणार नाही, करू देणार नाही.
तुम्ही
सत्ता कोणाचीही असो, आम्ही लोकांसोबत उभे राहणार.
तुम्ही इथेच थांबणार कारवाई
मी इकडे थांबणार. आज अख्खे दिवस कार्यक्रम रद्द करून इकडे थांबणार.
कोर्टाची ऑर्डर किती वाजेपर्यंत येईल?
कोर्टाची क्लिअर ऑर्डर आलेली आहे. कोर्टाने स्टेटस को मेंटेन करायला सांगितलेलं आहे. तरी एसआरएचे अधिकारी म्हणतात आम्हाला स्टेटस कोचा अर्थ आम्हाला समजत नाही. आता कसं आहे, काहीच जर मानायचं नसेल तर देशात लोकशाही आहे का? पहिली गोष्ट, एवढी दडपशाहीची गरज काय मला कळत नाही. सुप्रीम कोर्टाचं ऐकलं जात नाही. आता परत एकदा आम्ही 1 वाजता, किती वाजले, अर्ध्या तासात परत एकदा मेन्शन करणार आहेत आमचे वकील सुप्रीम कोर्टामध्ये. बघूया तेव्हा काय आम्हाला हे मिळतं का. पण ह्याची गरज काय एवढ्या पोलिसांची? अरे पोलीस पण आपलेच आहेत ना, कशाला आपापसात तणाव निर्माण करताय तुम्ही? प्रेमाने होऊ दे सगळं, काहीच म्हणत नाही आम्ही बाकी, फक्त प्रेमाने करा, जोर जबरदस्तीने करू नका.
आदित्य.
खासदार नारायण राणे यांनी मोठं वक्तव्य केलंय. भविष्यात आम्ही स्वबळावर निवडणुका लढू, मुंबई महापालिकेची निवडणूक आम्ही स्वबळावर लढू, एवढी निश्चित ताकद भाजपची आहे असं सांगत त्यांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेत.
महापालिकेचं गणित या सगळ्या गोष्टीमध्ये.
भाजप स्वबळावर लढवेल एवढी ताकद भाजपची मुंबईत आहे. त्यामुळे उद्धवजी काय बोलतात बाकी काय त्यांना सोड, त्यांना टेकूची गरज आहे. हे बाकीचे पक्ष ना, यांना सपोर्टची गरज आहे. त्यांना कोणाशी युती केल्याशिवाय ते लढू शकत नाही. आमचं तसं नाही आहे. तरी पण आम्ही काही लोकांना सोबत घेतो मित्रत्वाच्या दृष्टीने. हा मनाचा मोठेपणा आहे आमचा, त्याचं कौतुक कोणच करत नाही तुम्ही.
मला परिवहन खात्याचं मंत्री केलं, या खात्यात काम करत असताना एका दिवसात कोणताच फरक पडणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये मी एसटी आगाराचे रूप बदलून टाकीन, असं मत मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलंय.
या दिवसात तर कुठल्याही आगारामध्ये फरक पडणार नाही, परंतु मी माझ्या पद्धतीनं जसा मला एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश होता त्यानुसार मी सगळीकडे चालू केलेला आहे. आता तर शहरी भाग झाले, नंतर मी पनवेल, खोपोली ह्या भागात सुद्धा गेलेलो आहे. काही थोड्याफार प्रमाणात फरक त्या ठिकाणी जाणवतोय, परंतु ही वस्तुस्थिती आहे, तुम्ही म्हणताय ती नाकारता येणार नाही की अतिशय दारुण अवस्था आपल्या राज्यातील ST महामंडळाची आणि प्रामुख्याने ह्या सगळ्या स्थानकाची किंवा बस स्टॉपची झालेली आहे. लगेच सुधारणा तर त्या ठिकाणी सगळीकडे होणं तुम्ही अपेक्षा पण करू नका, परंतु एक गोष्ट मात्र नक्की की प्रताप सरनाईकच्या कार्यकाळामध्ये STचा चेहरामोहरा बदलल्याशिवाय प्रताप सरनाईक गप्प बसणार नाही.
सध्या नवी मुंबईतील APMC बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात भाज्यांची आवक होतीये. मात्र अवकाळी पावसामुळे अनेक भाज्यांचे भाव घसरलेत. सध्या APMC मार्केटमध्ये हिरव्या आणि लाल कोबीचे भाव हे कमी झाल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. सध्या हिरवा कोबी हा 10 रुपये किलोने विकला जातोय, तर लाल कोबी 25 रुपये किलोने विकला जातोय. सध्या कोबीचे भाव कमी झाल्याने ग्राहकांचा प्रतिसाद चांगला मिळत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
आता कोबीचा भाव कसा आहे?
रेड कॅबेज का हिरवी कॅबेज असं सांगा ना, कोणतं पाहिजे ते. हिरवी कोब्याचा बाजार पाहिजे का लाल?
दोघांची सांगा.
दोघांचा पाहिजे. हिरवी कोबीचा बाजार आहे, होलसेल मार्केटचा बाजार आहे 10-12 रुपये.
पहिला किती होता? पहिला किती होता?
नाही नाही, हे हिरवी कोबीचा बाजार सांगितलं, 10 रुपये 12 रुपये बाजार आहे आणि लाल कोबीचा बाजार आहे 22-24.
तर पहिला जास्त होता की आता जास्त?
पहिले जास्त होता, आता कमी झाले थोडं.
आता कमी झाला.
कमी आहे.
कितीचा फरक आहे?
फरक तसं बघायला गेलं तर 20-30 टक्क्याचा फरक पडतोच रेटमध्ये.
म्हणजे कमी झाला.
हा.
लोकांचा परिसाद येतोय, परिसाद येतोय लोकांचा?
हा.
लोकांचा रिस्पॉन्स येतोय काय?
रिस्पॉन्स म्हणजे आता जसं आवक येणार तर मग जास्त असेल तर बाजार का खाली खाली जाणार ना, आणि माल कमी झाला का मग बाजार थोडे वाढत जातात मग. आता
फ्रूटचे भाव कसे?
बीटरूट 20 रुपये किलो, 20 18 20 18.
पहिला किती होता?
पहिल्या त्याच्या आधी चांगला होता, 25-30 पर्यंत बाजार होते विक्री.
एवढं रेट अचानक खाली जातोय, रिझन काय वाटतं?
आवक आहे शेवटी. जसं आवक जास्त असेल तर बाजार का म्हणजे विक्री कमी होत जाते, गिऱ्हाईक कमी असते आणि का मग माल कमी असले ते विक्री जास्त होते असं.